प्रथमतः पुढील जे काही शब्द तुम्ही ऐकाल किंवा चित्रीकरण पाहाल ते अशोक भोईटे सरांच्या कार्याची उंची वाढण्यासाठी पुरेसे नाहीत. सरांचे कार्य काही शब्दात सांगणे म्हणजे वादळात दिवा लावण्याचा प्रयत्नच ठरेल. एकाच व्यक्तीचा सेवानिवृत्ती सोहळा दोनदा होणे हे न भूतो न भविष्य ते असेच आहे. हे भाग्य केवळ संत स्वभावी व्यक्तींनाच लाभते. अशा संत स्वभावी शिक्षकांचे शिष्य होण्याचा योग आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना लाभला हे आम्ही आमचे मोठे भाग्य समजतो. माननीय अशोक भोईटे सर यांच्या सेवानिवृत्ती सोहळ्यास विद्यार्थी कृतज्ञता सोहळा या विशेष नावाने सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साई सांस्कृतिक कार्यालय शिराळा येथे उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्यास प्रमुख अतिथी म्हणून माननीय समीर वानखेडे उपस्थित होते. भोईटे सरांच्या छत्तीस वर्षाच्या अखंड सेवेत त्यांनी हजारो विद्यार्थी, पालक व शिक्षकांना प्रेरणा दिली. गणित विषयाचे अध्यापन, व्यक्तिमत्व विकास, करिअर मार्गदर्शन, पालक शिक्षक कार्यशाळा, एन एम एम एस परीक्षेसाठी विशेष कार्य, ॲप्टिट्यूड टेस्टिंग कॅम्प अशा असंख्य उपक्रमाद्वारे त्यांनी शिक्षण क्षेत्र समृद्ध केले. एन एम एम एस बाबत तर शिराळा तालुक्यात एन एम एम एस म्हटलं की भोईटे सर अशी ओळख निर्माण झाली. त्यांच्या मार्गदर्शनामुळे तालुक्यातील हजारो विद्यार्थी लाभान्वित झाले. सरांचे प्रेरणादायी व्याख्यान, विद्यार्थ्यांवरील माया आणि ज्ञानरूपी अमृत हे त्यांना ज्ञानेश्वर माऊलीची उपमा देतात. विद्यार्थ्यांचे हित हाच एकमेव ध्यास या भावनेने त्यांनी अखेरपर्यंत सेवा केली.
मिनिटं संवाद साधा, पण त्यांच्यातनं मिळणारं जे स्पिरिट आहे, त्यांच्या काय त्यांना ईश्वरी देणगीच असेल की त्यांच्या आत्म जे जे अंतःकरणात जे बोलतात त्यापासून मिळणारी जी प्रेरणा आहे ती खूप मोठी प्रेरणा आहे. तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, कुठले पुरस्कार वगैरे याची चर्चा झाली. सर, हा पुरस्कार जो आहे तो म्हणजे आत्मच मानायचा की हा जगातला सर्वोत्कृष्ट पुरस्कार आहे की तुमचे विद्यार्थी तुमचं कौतुक इतकं मोठ्या प्रमाणात करतात आणि याची देही याची डोळा हे सगळं तुम्ही अनुभवलं. याही पेक्षा तुमच्या खूप मोठं कार्य अजून होणार आहे, अजून तुमचा खूप मोठा लाभ मिळणार आहे. तुम्हाला सर्व उर्वरित आयुष्य आनंदी, सुख, समाधानी, समृद्धीचं जावं. तुमच्या हातून उत्तरोत्तर भरपूर कार्य घडो आणि तुम्ही आम्हाला अजून खूप मोठं करा, ही एवढी तुमच्या चरणी विनंती करतो. थांबतो सर, बोलायचं भरपूर होतं पण बोलत नाही, थांबतो.
And Adolescent Psychology Enhancing Potential, म्हणजे बाल आणि किशोरांचे मानसशास्त्र क्षमता संवर्धन. पुण्याच्या सकाळी इंटरनेट लर्निंग सेंटरमध्ये मी अनेक ठिकाणी अनेक कार्यशाळा अटेंड केल्या. पुण्याच्या अनेक शिक्षण राज्य शिक्षण राज्यस्तरीय शिक्षण परिषदामध्ये मी सहभाग नोंदवला. त्यामुळे पुण्यामध्ये विशेष करून आता आपल्याला लोकांना सेवा द्यायची आहे, मुंबईमध्ये द्यायची आहे आणि इतरही कुठे ठिकाणी आवश्यकता असेल तर सेवा द्यायची आहे. आणि हे सगळं करत असताना विचार करा तुम्ही, माझ्याकडे सीबीएसई बोर्डची मुलं येतात, आयसीएसई बोर्डची मुलं येतात, आयबी बोर्डची मुलं येतात, अति उच्च पातळीवरचे जे लोक आहेत त्यांची मुलं येतात आणि झोपडपट्टीतली मुलं समोर असतात. ह्या सगळ्यांना मी यशस्वीरित्या मार्गदर्शन करत आलोय, करत राहील. एवढी क्षमता धारण करताना ही माझी एकट्याची नाही, तुमच्या सगळ्यांचे, ह्या सगळ्यांचं बळ आहे. मला हे वाटत असतं नाही. त्यामुळं एवढ्या मोठ्या एवढ्या मोठ्या इन्स्टिट्यूट लोक पुढे काय होईल, मी काय सांगायचं, मी तयार आहे, तेवढा माझा अभ्यास आहे. केवढी मोठी इन्स्टिट्यूट असेल भारतातली आणि केवढे मोठं ते शिक्षण असेल, कुठलंही बोर्ड असू दे, त्याच्याबरोबर मी चर्चा करू शकतो, बोलू शकतो, त्या पाल्याला, त्या पालकांना मी मार्गदर्शन करू शकतो. अनेक मोठे लोक आहेत, अनेक मोठे लोक आहेत. अनेक म्हटले की आमच्याकडे पीएचडी झाले लोक आहेत, पण त्यात भोईटे सर नाहीत, आम्हाला ते पाहिजे. सन्मानित गुरु मॅडम आमच्याकडे शाळेत कार्यक्रमाला म्हटलं, काय नाही, मी जास्त काय बोलणार नाही. ज्यावेळी म्हटले माझ्या मुलाचं काय चालेल कसं होईल, मी विचार प्रार्थना करतो देवाच्या वेळेस सर मला भेटले, त्यामुळे सर मला देवासारखे नाही, सर माझ्यासाठी देवच आहे, असेही म्हणणारे लोक भेटले. अशा लोकांनी प्रोत्साहित केलं. मला वाटलं काय तर माझं ऑफिस पाहिजे, लगेच डॉक्टरने ऑफिस चालू केलं, रातोरात लगेच बोर्ड लागला, कम्प्युटर घेऊन लागले, पुढच्या सकाळी नारळ घेऊन तेच उद्घाटन, चला सर थांबा तुम्ही येत आहे, माझे ऑफिस तुम्ही वापरा, असे सांगणारे लोक भेटले. आणि गावातल्या सामान्य माणसांना जाताना जो असा प्रेमाचा नमस्कार केला असेल तो नमस्कार माझ्यासाठी कुठल्याही पुरस्कारापेक्षा नेहमीच मोठा होता. त्यामुळेही काम जिवंत आहे. आणि माझा त्या त्या लोकांना शब्द आहे, तुम्ही कुणीही मला प्रत मानू नका, हक्कानं सेवा मागा, मी प्रत्येकासाठी उभा असेल. आणि जर तुमचं चांगलं असेल, तुमच्या चांगल्या कार्यात मला तिथे पोहोचता येईल नाही, पण जिथं अडचण असेल मोठी तिथं मात्र मला सांगा. मी अनेक कार्यक्रमात सांगतो, मुलांना जिथं चांगलं होतं मला फोन करू नका, पण ज्या वेळा जीवन नकोच वाटायला लागेल आणि कोण नाही जगात वाटेल तो रात्री बारा मला फोन करा, मी तेवढा बघा मुंबईत असतात, पण मुंबईतल्या पोरांना मी सांगतो चोवीस तास मला वेळ. त्यामुळं हे सगळं घडत असताना, हे सगळं करत असताना ही जी मनातली भावना उर्मी आहे की नाही, हे कार्यरत ठेवण्यासाठी मदत करत असते. त्यामुळे तुम्ही सर्वांनी एवढ्या चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रमाचं आयोजन केलं, आम्हाला सदिच्छा शुभेच्छा दिल्या, आम्हाला आमच्या कुटुंबाला खूप छान वाटलं. तुम्ही घरात काय सांगायचं हा प्रश्न मोठा होता. हिशोब.